जयसिंगपूर येथील डॉ जजेमग्दम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या सहा विद्यार्थ्यांची निवड विविध कंपन्यांमध्ये झाली आहे अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पीपी माळगे यांनी दिली निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन डॉक्टर जजमदम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मग व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदम यांनी केलं माने व्यवस्थापन व कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील लाल मोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महाविद्यालयामध्ये स्वतंत्र ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल सुरू असून बेसिक एज्युकेशन व ट्रेनिंग याची फलश्रुती आहे असं मत महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉ शुभांगी पाटील यांनी नमूद केलं निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये सिव्हिल विभागाचे जुवेरिया रफीक मुजावर व मानसी सुधाकर पोळ यांची निवड गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड या कंपनीमध्ये झाली आहे अमृता विजयकुमार पाटील कम्प्युटर इंजिनिअरिंग विभाग हिची निवड टेक महिंद्रा लिमिटेडमध्ये झाली तर आय टी डिपार्टमेंटचे यशोदा तुकाराम कोळपे बी व्ही जी इंडिया ग्रुपमध्ये निवड झाली असून जोरगुपिया लियानू यांची निवड इंडियन प्रायव्हेट लिमिटेड पुणे येथे झाली आहे इलेक्ट्रिक टेलिकम्युनिकेशनचा मनोज बसवराज चिकोडे या विद्यार्थ्याची निवड विप्रो पारी प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीमध्ये तीन पूर्णांक सत्याऐंशी लाख रुपये वार्षिक पॅकेजवरती झाली लिखित परीक्षा इंटरव्ह्यू ग्रुप डिस्कशन व कोडिंग या सर्व गोष्टींचा सामना करून या विद्यार्थ्यांची झालेली निवड खरोखरच प्रशंसनीय आहे निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर विभाग प्रमुख व प्राध्यापकांचं सहकार्य लाभलं मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप पाडसुळ